हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आज तुमच्यासाठी एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे. काय आहे ती बघा, सरळव्याज व चक्रवाढ व्याज याच्यातील फरक, याच्यावर खूप सारे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तुम्ही आतापर्यंत खूप बघितलं असेल, पण आज जे प्रश्न तुम्हाला घेऊन आलोय आणि आजची ट्रिक जी घेऊन आलोय ती ट्रिक बघितल्याच्या नंतर तुम्ही बोलाल वा सर खरंच. त्यामुळे ट्रिक पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक गोष्ट मी चांगल्या प्रकारे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि ही ट्रिक माहोल बनवणार आहे. लक्षात बघा. आणि याच पद्धतीने आपण आपल्या बॅच मध्ये सुद्धा शिकवलं जातं. काय दिलंय बघा, सरळ व्याज चक्रवाढ दोन वर्षासाठी रेशो काय घेतला जातो, दोनास एक, बरोबर आहे. तीन वर्षासाठी काय घेतलो, तीनास तीनास एक, आणि चार वर्षासाठी काय घेतला जातो, चारास सहास चार. चार वर्षापर्यंत आपण जाणार आहे. त्यानंतर मी एक प्रश्न तुमच्यासाठी देणार आहे, तुम्ही सोडवायचा. ठीक आहे. बघा पहिलाच प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. बघा मी पूर्ण प्रश्न लिहिला नाही, फक्त नॉर्मल लिहिलेला आहे, तुम्हाला इथं समजत असेल. बघा एका रकमेची एक मुद्दल दिलेली आहे एकवीसशे साठ रुपये, दर पर प्रति वर्ष आहे सोळा पॉईंट सहासष्ट पर्सेंट, बरोबर आहे, आणि मुदत आहे दोन वर्ष, तर सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यातील फरक किती, बरोबर आहे. आता बघा आपली ट्रिक काय आहे, दोन दोन वर्ष आहे ना, दोन वर्षासाठी काय आहे, दोनास एक आहे, बरोबर आहे. आता आपल्याला हे माहिती पाहिजे सहा सोळा पूर्णांक सहा सहा पर्सेंट म्हणजेच याची अपूर्णांकात किंमत काय होते, एकशे सहा होते. काय होते, एकशे सहा होते. मग या मुद्दलाचे या मुद्दलाचे एकशे सहा काढून घ्या. बघा सायत्रिक अठरा, सायत्रिक अठरा, बरोबर आहे, आणि सहा सहा छत्तीस, तीन राहिले, सहा सहा छत्तीस, तीनशे साठ. परत या तीनशे साठ चे एकशे सहा काढले तर सहा सहा छत्तीस, बरोबर आहे. आता याचा गुणाकार करत राहू नका, आता याचा गुणाकार करत राहू नका. आपल्याला काय विचारले, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यातील फरक, ही पहिली किंमत काढून टाका, याच्यातील फरक किती येणार आहे, साठ येणार आहे, साठ एके साठ, याच्यातील फरक किती असणार आहे, साठ असणार आहे. सोपा आहे. पुढे बघा सेम प्रश्न, काय म्हणलं त्यांनी की मुद्दल एवढी दिलेली आहे, दर पंचवीस टक्के, पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एकशे चार, म्हणजे याचा आपल्याला एकशे चार काढावे लागतील, बरोबर आहे. मग एकशे चार काढले, दोन वर्षाची ट्रिक काय आहे, दोनास एक आहे, ठीक आहे. मग बघा चार चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, किती आलं तीनशे वीस. परत तीनशे वीस चे चार आठ बत्तीस, किती आले ऐंशी आले. आपल्याला दोन वर्ष आपल्याला काय काढायचे, सरळ व्याज चक्रवाढ याच्यातील फरक ऐंशी एके ऐंशी, फरक किती असणार आहे, ऐंशी असणार आहे. फरक किती असणार आहे, ऐंशी असणार आहे. ठीक आहे, आवडत असेल लाईक तो बनता है, शेअर तो बनता है. पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, काय म्हणतो या प्रश्नामध्ये, मुद्दल किती दिले बघा, त्रेचाळीस वीस आणि दर दिलाय सोळा पॉईंट सहासष्ट पर्सेंट आणि मुदत दिली तीन वर्ष, बरोबर आहे. तीन वर्षासाठी आपली ट्रिक काय आहे, तीनास तीनास एक, बरोबर आहे, हा तीन वर्षासाठी. मग याचं काय करायचं बघा, याला अपूर्णांकात केलं तर काय होईल, एकशे सहा, म्हणजे याचं आपल्याला काय काढावं लागेल, एकशे सहा, सहा ने भाग दिला बघा, साई सत्ता बेचाळीस, बरोबर आहे, साई सत्ता बेचाळीस, एक राहिलं, साई सहा साई दोन्ही बारा, सातशे वीस झाले, बरोबर आहे. परत सातशे वीस चे बघा, सातशे वीस चे एकशे सहा काढा, बरोबर आहे, सहा एके सहा, साई दोन्ही बारा, किती आलं, एकशे वीस आलेलं आहे, एकशे वीस. परत याचं एकशे वीस च सहा, साई सहा साई दोन्ही बारा, किती आलं, वीस आलेलं आहे, किती आलेलं आहे, वीस आलेला आहे, किती आलेला आहे, वीस. मग हे आपल्याला व्या काय पाहिजे, फरक पाहिजे, मग हे दोन काय होईल, कट होईल. मग बघा बारा एके बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, तीनशे साठ आणि वीस एके वीस, साठ सत्तर ऐंशी, तीनशे ऐंशी हे का असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. समजतंय, हे का असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता बघा हा आहे एक पुढचा प्रश्न, आलं लक्षात. बघा हा आहे एक तुमचा पुढचा प्रश्न, याच्यामध्ये काय दिले बघा, आता आपण घेतलेला आहे चार वर्षाचं, काय घेतलेलं आहे, चार वर्षाचं. आता चार वर्षाचं काय सांगतोय बघा, मुदत दिलेली आहे, दर दिलेला आहे आपल्याला वीस टक्के आणि मुद्दल दिलेली आहे एकतीस पाचशे आणि चार वर्ष आलेला आहे. आताच तुम्हाला सांगितलं की चार वर्षासाठी काय आहे, चार सहा चार एक, बघा चार सहा चार एक, चार सहा चार एक, मग बघा चार सहा चार एक असेल चार वर्षासाठी, चार गुणोत्तरात सहा गुणोत्तरात चार गुणोत्तरात एक, बरोबर आहे. तिन्ही वर्षाचं, चारही वर्षाचं तुम्हाला रेशो इथं दिलेला आहे. दोन वर्ष असेल तर दोनास एक, तीन वर्ष असेल तर तीन तीन एक आणि चार वर्ष असेल चार सहा चार एक, अरे चार सहा चार एक. ठीक आहे, हा शेवटचा प्रश्न आहे चार वर्षासाठी, आजपर्यंत तुम्ही शिकले नसाल. बघा याचं वीस टक्के म्हणजे बघा वीस एके वीस, वीसा पाचा शंभर, मग एकतीस पाचशेचे आपल्याला काय करावे लागतील, एकतीस पाचशेच एक छेद पाच आपण काढून घेतले तर बघा पाच सहा तीस, पाच त्रिक पंधरा, किती येतील सहा हजार तीनशे. मग इथं किती लिहिणार आपण, सहा हजार तीनशे लिहिणार. परत ह्या सहा हजार तीनशे चे आपल्याला एक छेद पाच काढावे लागतील, सहा हजार तीनशे चे एक छेद पाच काढावे लागतील, पाचने भाग दिलं पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच सहा तीस, किती येतील बाराशे साठ येतील, बाराशे साठ येतील. परत या बाराशे साठ चे बाराशे साठ चे एक छेद पाच काढले, पाचने भाग दिलं, पाच दोन्ही दहा, दोन राहिलं, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, किती आलं दोनशे बावन्न आलं, किती आलं दोनशे बावन्न आलं. आता परत या दोनशे बावनचे दोनशे बावनचे एक छेद पाच काढून घ्या, म्हणजे पॉइंट मध्ये जाईल, पॉइंट मध्ये गेल्यावर पाचा पाचा पंचवीस, बरोबर आहे पंचवीस, म्हणजे दोन राहिले, पॉइंट दिला, पाच चौक वीस, किती आलं रे? पन्नास पॉईंट चार आलेला आहे. किती आलेला आहे? पन्नास पॉईंट चार आलेला आहे. ठीक आहे, पन्नास पॉईंट चार आलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला फरक पाहिजे, मग हे दोन कॅन्सल करा, बरोबर आहे. मग गुणाकार केला, सहा शून्य शून्य सहा सहा छत्तीस, हातचा आले तीन, बरोबर आहे, सहा दोन्ही बारा, तेरा चौदा पंधरा, हातचा आलं एक, सहा एक सहा आणि एक सात, किती आलं पंच्याहत्तर साठ. किती आलेला आहे? पंच्याहत्तर साठ प्लस प्लस याची चौपट चार एके चार, चार दोन्ही आठ, चार एके चार, चार दोन्ही आठ, पाच चौक वीस, दोन आलं, त्यानंतर चार एके चार, चार दोन्ही आठ, नऊ आणि दहा, किती आलं? One zero one zero zero eight आलेला आहे. किती? वन झिरो झिरो एट आलेला आहे. आलं लक्षात? वन झिरो झिरो एट आलेला आहे. मग आता पुढे बघा आपल्याला काय करायचं, याचं तेवढंच राहणार आहे. हे काय आहे? Five zero point four, five zero point four. या सर्वांना जर आपण बेरीज केली, या सर्वांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला काय भेटणार आहे? सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील काय भेटणार आहे? फरक भेटणार आहे. याची बेरीज करायची आहे आणि उत्तर काय येणार आहे मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. बघा आपण काय बघितलं, आपण सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यामधला फरकावर प्रश्न विचारले जातात. आपण पहिला प्रश्न बघितला दोन वर्षासाठी, आलं लक्षात, त्यानंतर आपण परत दोन वर्षासाठी बघितला, मग आपण तीन वर्षासाठी कसं करायचं ते बघितलं, आणि चार वर्षासाठी आजपर्यंत विचारला आणि तो सुद्धा दाखवलेला आहे. आणि हा प्रश्न आहे हा तुम्हाला एच एम म्हणजे होमवर्क साठी आहे, याचं उत्तर सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये टाकायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys. धन्यवाद.